टीका कोणालाच नाही आवडत, ती अगदी टोचते. पण विचार करा, जर हीच बोचरी टीका आपलं सर्वात मोठं शस्त्र बनली तर? आज आपण अशाच एका उद्योगपतीची गोष्ट पाहणार आहोत ज्याने टीकेकडे बघण्याचा अख्खा दृष्टिकोनच बदलून टाकला. फक्त हे शब्द ऐका. स्वस्त, खराब बनवलेलं आणि एखाद्या व्यावसायिकाच्या लायकीचं तर अजिबात नाही. हे काही साधे शब्द नाहीयेत. हे थेट एका ग्राहकाने लिहिलेल्या पत्रातले आहेत. आणि हे पत्र कोणाला मिळालं होतं? तर एकोणीसाव्या शतकातील सर्वात मोठ्या उद्योगपतींपैकी एक अँड्रू कार्नेगी यांना. कल्पना करा, असं पत्र मिळाल्यावर काय वाटलं असेल? आणि मग इथेच खरा प्रश्न उभा राहतो. जेव्हा अशी कठोर टीका समोर येते तेव्हा काय करायचं? दुर्लक्ष करायचं, रागावायचं की मग काहीतरी वेगळं? चला तर मग या कथेच्या पहिल्या भागात जाऊया. गोष्ट आहे अँड्र्यू कार्नेगी आणि त्यांच्या एका अगदी साध्या फाउंटन पेनबद्दल आलेल्या तक्रारीची. ऐकायला तर ही एक छोटीशी तक्रार वाटते, पण याच तक्रारीने पुढे जाऊन खूप काही बदललं. आता बघा, त्या काळात म्हणजे एकोणीसाव्या शतकात व्यवसाय करण्याची पद्धत खूप वेगळी होती. ग्राहकांकडून तक्रारी आल्या ना तर सरळ दुर्लक्ष केलं जायचं किंवा मग त्या कर्मचाऱ्याला दोषी ठरवून कामावरून काढून टाकायचे. आणि कधीकधी तर तक्रार करणाऱ्यालाच कायदेशीर कारवाईची धमकी दिली जायची. ही त्यावेळची अगदी सामान्य गोष्ट होती. पण अँड्र्यू कार्नेगीनेही ही नेहमीची ठरलेली वाट नाही निवडली. नाही, त्यांनी एक असा मार्ग निवडला जो पूर्णपणे वेगळा होता, अनपेक्षित होता. खरं तर त्या काळात कोणी याचा विचारसुद्धा केला नसेल. इथे बघा, दोन्ही मार्गांमधला फरक किती स्पष्ट आहे. एका बाजूला आहे तो नेहमीचा मार्ग, दुर्लक्ष करा, कर्मचाऱ्याला काढून टाका आणि टीकाकाराला धमकी द्या. आणि दुसऱ्या बाजूला आहे कार्नेगीचा मार्ग, आलेला अभिप्राय नीट तपासा, आपल्या टीमला त्यातून शिकण्यासाठी प्रेरित करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या टीका करणाऱ्या व्यक्तीचे आभार माना. कमालच आहे नाही का? बरं, मग पाहूया की कार्नेगीने हे नक्की कसं केलं. त्या नकारात्मक अभिप्रायाचं त्यांनी एक शक्तिशाली हत्यारात रूपांतर कसं केलं. त्यांनी त्या तक्रारीकडे एक अडचण म्हणून नाही तर एक संधी म्हणून पाहिलं. कार्नेगीची पद्धत अगदी सोपी होती, फक्त तीन पायऱ्या. पहिली पायरी, टीकेला व्यक्तिगतरित्या घ्यायचं नाही तर त्याला एक मौल्यवान डेटा म्हणून बघायचं. दुसरी पायरी, ते पत्र टीमला रागवण्यासाठी नाही तर बघा आपल्याला इथे सुधारणा करायची आहे हे दाखवण्यासाठी वापरायचं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी, प्रत्येक तक्रारीचं, प्रत्येक चुकीचं रूपांतर एका नवीन फीचरमध्ये किंवा क्वालिटी स्टँडर्डमध्ये करायचं. हा होता कार्नेगीच्या विचारसरणीचा पहिला भाग. त्यांच्या लक्षात आलं की ग्राहक जे काही सांगत आहे ते दुसरं तिसरं काही नसून फ्री मार्केट रिसर्च आहे आणि तेही एकदम मोफत. यासाठी हजारो रुपये खर्च करायची काहीच गरज नव्हती.
पण थांबा, हे फक्त मार्केट रिसर्च नव्हतं. त्या तक्रारी म्हणजे प्रगतीसाठी, आपला व्यवसाय वाढवण्यासाठी एक तयार ब्लू प्रिंट होती. म्हणजे उत्पादनात काय सुधारायचं आणि कसं सुधारायचं याचा एक स्पष्ट आराखडा जणू त्या पत्रात होता. आणि यातूनच हे किती छान स्पष्ट होतं की कार्नेगीने ग्राहकाला एक मौल्यवान पार्टनर मानलं होतं. त्यांच्यासाठी तो टीका करणारा माणूस शत्रू नव्हता, तर उत्पादन अजून चांगलं कसं बनवायचं याचा मोफत सल्ला देणारा एक एक्सपर्ट होता. आणि मग कार्नेगीने त्या टीका करणाऱ्या ग्राहकाला जे उत्तर पाठवलं त्यावर तर विश्वासच बसणार नाही. त्यांनी लिहिलं, तुमचे खूप खूप आभार. तुमच्या तक्रारीमुळे माझे हजारो रुपये वाचले. मी आता माझं उत्पादन नक्की सुधारेन आणि जेव्हा माझे स्पर्धक माझी नक्कल करायचा प्रयत्न करतील तेव्हा ते सुद्धा नकळतपणे सुधारतील. विचार करा, किती दूरचा विचार होता हा. चला आता बघूया की या सगळ्याचा परिणाम काय झाला. या एका छोट्याशा कृतीतून एक केवढा मोठा फायदा तयार झाला. नक्की काय काय बदललं? परिणाम, अहो परिणाम तर जबरदस्त होते. एक एक करून पाहूया. पेनची क्वालिटी सुधारली. विक्री तर इतकी वाढली की तो छोटासा व्यवसाय त्यांच्या सर्वात जास्त फायदेशीर व्यवसायांपैकी एक बनला. ग्राहकांचा विश्वास तर बसलाच आणि या एका सवयीमुळे ते स्पर्धेत अनेक वर्ष पुढे राहिले. हा आलेख बघा. यातून अगदी स्पष्ट दिसतंय की त्या एका प्रतिक्रियेमुळे किती मोठा फरक पडला. अभिप्रायापूर्वी त्या पेनच्या व्यवसायाचं यश खूपच कमी होतं आणि त्यानंतर ते थेट शिखरावर पोहोचलं. तर या सगळ्यातून शिकण्यासारखी गोष्ट काय? ती ही की ब्रँड्स त्यांच्या चुकांमुळे नाही, तर त्या चुकांना ते कसा प्रतिसाद देतात यावरून ओळखले जातात. विश्वास असाच तयार होतो. ठीक आहे, ही तर झाली एकोणीसाव्या शतकातली गोष्ट. पण आता या कथेला आजच्या काळाशी जोडून पाहूया. यातून आज आपल्याला काय शिकता येईल? या संपूर्ण कथेचं सार आहे एका तत्वात, ज्याला आपण म्हणू शकतो खराब पेन समीक्षा तत्व. म्हणजे काय, तर सगळ्यात जास्त त्रास देणाऱ्या टीकेचं रूपांतर आपल्या प्रगतीसाठी आणि नाविन्यासाठीच्या सगळ्यात मौल्यवान ब्लूप्रिंटमध्ये करण्याची कला. आणि या तत्वामागे खूप मोठं मानसशास्त्रीय सत्य आहे. ते म्हणजे ज्या अभिप्रायाला आपण सगळ्यात जास्त विरोध करतो ना, अनेकदा तोच अभिप्राय आपल्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचा असतो. कारण तो आपल्या त्या कच्च्या दुव्यांवर बोट ठेवतो जिथे सुधारणेला सगळ्यात जास्त वाव असतो. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, प्रत्येकाच्या कामात किंवा आयुष्यात अशी एक खराब पेन समीक्षा कोणती आहे? अशी कोणती टीका आहे ज्याकडे आपण कदाचित दुर्लक्ष करत आहोत, पण तीच आपल्या प्रगतीची गुरुकिल्ली ठरू शकते?